मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. अहमदनगर शिर्डी मतदारसंघ लोकसभा निवडणूक 2019. आमचा संकल्प 100% मतदानाचा. भारत निर्वाचन आयोग देश का त्योहार या अभियानांतर्गत मतदार जनजागृती कार्यक्रम साईबाबा महाविद्यालयामध्ये राबविण्यात आला. शिर्डीचे प्रांताधिकारी गोविंद शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास राहता पंचायत समितीचे गट विकास अधिकारी समर्थ शेवाळे, शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे, प्राचार्य विकास शिवगजे, अधीक्षक राजेंद्र कोते, प्राध्यापिका मंदाकिनी सावंत, वैशाली देशमुख, दत्तात्रय शेळके, सुनील कांडेकर, सरिता लावरे, दत्तात्रय लांडे, रंगनाथ रहाणे, अमोल कचरे, सोनाली हरदास, योगिता गायकवाड, स्वप्नाली खांडरे, शीतल धरम, सुनीता वडितके, किशोर शेळके, दीपक पटारे, गणेश भांड, आशिष ढोकटे, ग्रंथपाल भाऊसाहेब शिंदे, दिनेश कानडे, मनोज बकरे, प्रशांत शेळके, रामनाथ कासार आदी उपस्थित होते. निवडणुकांच्या वेळी कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपल्या मतदानाचा अधिकार पूर्णपणे आपण करायला हवा आणि योग्य पद्धतीने केलेले मतदान आपल्या हक्काचं रक्षण करण्याच्या दृष्टीने टाकलेलं पहिलं पाऊल आहे. अशा पद्धतीने मतदार जनजागृती अभियान राबवण्यात आले. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.